आणि लक्षवेधी जे आहेत त्या 4 ते 5 दिवस आधी द्याव्या लागतात.
बरं.
कारण असं की लक्षवेधी म्हणजे ताबडतोबीच्या प्रश्नावरती लक्षवेधी, आणि प्रश्न जे आहेत ते अनेक दिवसापासूनचे प्रलंबित असू शकतात, तातडीचे असू शकतात.
ओके.
93 म्हणजे स्थगन प्रस्ताव, म्हणजे एकदम गंभीर आहे, दरड कोसळलेली आहे म्हणून कामकाज थांबवून स्थगन.
बरं. हं, हं. ते त्याच्यावर चर्चा करा. अच्छा.
याखेरीज अजून एक आयुध आहे, त्याचं नाव 289 परिषदेमध्ये, म्हणजे आजचं सगळं कामकाज थांबवा आणि तुम्ही ह्याच्यावर चर्चा करा.
बरं.
जसं आता उदाहरणार्थ दरड कोसळली, त्याच्यावरती जेव्हा 289 दिली तेव्हा मी सांगितलं होतं, अजितदादांनी उठून सांगितलं की मी आजचा दिवस संपायच्या आत याच्यावरती निवेदन करतो. त्या आमच्यासमोर यादी येते की आज या 5-6 289 आलेले आहेत, आणि मी काय करते की सगळ्या 289च्या लोकांना 2-2 मिनटं बोलायला देते, त्यामुळे त्यांची जी भावना आहे व्यक्त करण्याची ती मिळते.
ओके. बरं. ओके. प्रश्नोत्तरात तास, तारांकित प्रश्न, शून्य प्रहर, तर त्याबद्दल थोडक्यामध्ये एक म्हणजे मुख्याध्यापकांच्या तोंडीच ते जर आम्हाला व्याख्या जर काही कळाल्या तर ते आमच्या प्रेक्षकांसाठी पण जरा चांगल्या होतील.
नाही नाही, मुळात हे आमचे विद्यार्थी नाही आहेत, हे आमचे आमदार माझे कलिग आहेत, त्यामुळे मी हेडमास्तर म्हणणार नाही.
नाही नाही, विद्यार्थी म्हणजे आमचे वाचक. नाही नाही, वाचक नाही नाही, अच्छा, तुम्ही हेडमास्तर म्हणजे आम्ही एक शाळा समजतो, एक कॉलेज समजतो आणि त्याच्यात तुम्ही मुख्याध्यापिका आहात.
हां हां हां
पण सर्वसामान्य जनतेला आणि त्या संकल्पना कळत नाहीत की बुवा आमदार तारांकित प्रश्न म्हणजे काय असतो, लक्षवेधी म्हणजे काय असते, त्याचा निर्णय कसा होतो, ते जर सांगितलं तर ती प्रक्रिया आपल्या सर्व प्रेक्षकांना कळू शकेल.
एक काय करा तुम्ही, मी बिझनेसची कॉपी तुम्हाला पाठवते.
बरं.
तर बिझनेस म्हणजे काय, तर रोजचं आपलं कार्यावली असते आणि त्या कार्यावली वेबसाईटवर असते, जी www.mls.org जी वेबसाईट आहे त्याच्यावरती आजची कार्यावली तर येणार नाही, पण अधिवेशन समजा 4 ऑगस्टला संपलं आहे तर 3 ऑगस्टच्या कार्यावलीचे एक साधारणपणे 10 भाग असतात.
हं. बरं. हो. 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 बरं.
मग त्याच्यामध्ये पहिलं सकाळचं सत्र जर का असेल तर त्याच्यामध्ये आदल्या दिवशीच्या राहिलेल्या लक्षवेधी किंवा जो कामकाज राहिलं असेल ते असतं.
हो. हो.
त्याच्यानंतर
लक्षवेधी आणि तारांकित प्रश्नामध्ये फरक काय?
एक असं आहे की प्रश्न 40 दिवस आधी द्यावा लागतो तुम्हाला, आणि लक्षवेधी जे आहेत त्या 4 ते 5 दिवस आधी द्याव्या लागतात.
बरं. बरं.
कारण असं की लक्षवेधी म्हणजे ताबडतोबीच्या प्रश्नावरती लक्षवेधी, आणि प्रश्न जे आहेत ते अनेक दिवसापासूनचे प्रलंबित असू शकतात, तातडीचे असू शकतात, परत तारांकित असतात, काही प्रश्न अतारांकित होतात, अल्पसूचना प्रश्न असतात त्याच्यामध्ये, असे प्रश्न असतात.
ओके. अच्छा. अच्छा.
पण प्रश्न हा रोज प्रश्नोत्तराचा तास असतो, तसं लक्षवेधीची वेळ असते.
बरं.
पण प्रश्नोत्तरामध्ये मंत्री ताबडतोब उत्तर देतात, लक्षवेधीचे उत्तर देतात, पण लक्षवेधीमध्ये ताबडतोब लक्ष वेधण्यासारखा तो विषय आहे का नाही याच्यावरती ती लक्षवेधी होणार की नाही हे ठरवणं.
हं. हे कोण ठरवतं?
हे आमच्या ब्रँचेस आहेत वेगवेगळ्या, म्हणजे E2 branch आहे किंवा बाकीच्या ब्रँचेस आहेत, तर ते सगळ्या आयुधांसाठी प्रत्येक आयुधासाठी 4 ते 5 आयुध असलेली ब्रँच असते.
बरं. बरं.
त्यामुळे लक्षवेधी प्रश्नोत्तर झाली की त्याच्यानंतर सरकारची कागदपत्रं पटलावर ठेवली जातात, ती झाली की त्याच्यानंतर कमिट्यांचे रिपोर्ट येतात, ते झाल्यावरती विशेष उल्लेख म्हणून एक आयुध आहे.
बरं. ओके.
विशेष उल्लेख म्हणजे काय, समजा एक आता दिव्यांगांनी आपल्याला एक निवेदन दिले, तर त्यांनी दिलेलं निवेदन समजा आपल्याला तारांकित प्रश्नात टाकता येत नाही आहे, पण सरकारने त्याची दखल घ्यावी असं आपल्याला वाटतंय, तर मग त्याचा विशेष उल्लेख म्हणून 101 अ म्हणून तो आयुध आहे, ते एक दिवस आधी द्यावं लागतं.
हो. बरं. ओके. अच्छा. बरं. ओके.
आणि मग जे त्यातले योग्य वाटतील ते ब्रँचचे लोक माझ्यासमोर ठेवतात आणि मग मी त्यांना मान्यता देते.
बरं. ओके.
त्याच्यामध्ये साधारणपणे छोटे छोटे प्रश्नसुद्धा घेतलेले असतात.
घेतात.
विशेष उल्लेख झाले की त्याच्याखेरीज प्रस्ताव असतात रोज, म्हणजे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष असे अल्टरनेट डेला प्रस्ताव देतात.
बरं.
लक्षवेधी आणि 93 93 म्हणजे स्थगन प्रस्ताव, म्हणजे एकदम गंभीर आहे, दरड कोसळलेली आहे म्हणून कामकाज थांबवून स्थगन.
बरं. हं, हं. ते त्याच्यावर चर्चा करा. अच्छा.
याखेरीज अजून एक आयुध आहे, त्याचं नाव 289 परिषदेमध्ये, म्हणजे आजचं सगळं कामकाज थांबवा आणि तुम्ही ह्याच्यावर चर्चा करा.
बरं.
मग तिथे सरकार सांगतं की नाही, आम्ही चर्चा करायला तयार आहे.
अच्छा.
जसं आता उदाहरणार्थ दरड कोसळली, त्याच्यावरती जेव्हा 289 दिली तेव्हा मी सांगितलं होतं, अजितदादांनी उठून सांगितलं की मी आजचा दिवस संपायच्या आत याच्यावरती निवेदन करतो.
बरं. ओके.
म्हणजे तेवढी तातडी ज्याची असेल त्याचं सरकार मग निवेदन तयार करतं की ना काय आज विरोधी पक्ष 289 मांडणार आहे याचा अंदाज घेण्याचं सुद्धा सत्ताधारी पक्षाचं हुशारी असते त्याच्यामध्ये, की त्यामधून ते अंदाज काढतात की बाबा आता हे 4-5 विषय त्यातले 289 येणार.
हं. प्रयत्न. अच्छा. बरं. ओके.
आणि समजा 12चं हाऊस असेल तर 11 वाजेपर्यंत त्यांना 289 देता येते.
ओके. हो. बरं.
तर आमच्यासमोर यादी येते की आज या 5-6 289 आलेले आहेत.
ओके.
आणि मी काय करते की सगळ्या 289च्या लोकांना 2-2 मिनटं बोलायला देते, त्यामुळे त्यांची जी भावना आहे व्यक्त करण्याची ती मिळते.
बरं. ओके.
मग अजिबातच बोलायला दिलं नाही तर मग आंदोलन होतं.
ओके.
आणि खूप वादाचा एक विषय असतो की प्रश्नोत्तरांच्या आधी आम्हाला 289 मांडायची परवानगी द्या. आणि संसदीय कार्यमंत्री म्हणून चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा आम्ही असो, आमचा प्रयत्न हा असतो की प्रश्नोत्तराच्या तासानंतर आपण 289 द्याव्यात, म्हणजे प्रश्नोत्तरं तरी सुरळीत होऊन कामकाज होऊ शकेल.
सुरू होऊ शकतं. अच्छा.
याखेरीज अर्धा तास चर्चा एक शेवटची असते की जी उशिरा होऊ शकते.
बरं.
त्यानंतर प्रस्तावाच्या खेरीज हक्कभंगाचा प्रस्ताव एखाद्या माणसाबद्दल दिला जातो.
बरं.
विशेष हक्काच्या बरोबर जे कमिटीचे रिपोर्ट्स येतात त्याच्यावर पण चर्चा होते सभागृहांमध्ये.
हं. अच्छा.
अशी एक 8-10 आयुधं आहेत की ज्याच्यावरती चर्चा होत असते.
चर्चा होऊ शकते.